धुळे सुरत मार्गावर भीषण अपघात वीस ते पंचवीस प्रवासी गंभीर जखमी विसरवाडी काल सायंकाळच्या सुमारास धुळे सुरत मार्गावर एक भीषण अपघात झाला धुळ्याहून सुरतकडे निघालेली महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाची एम एच वीस बी वन चाळीस एकोणपन्नास बस कोंडईबारी घाटातील वळणावर चालकाचा ताबा सुटल्याने अपघातग्रस्त झाली बस सुमारे दहा ते पंधरा फूट खाली रस्त्यावर कोसळली ज्यामुळे बसमधील त्रेचाळीस प्रवाशांपैकी वीस ते पंचवीस प्रवासी गंभीर जखमी झाले अपघाताच्या प्रत्यक्षदर्शी प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार बस सायंकाळच्या वेळी भरधाव वेगात होती कोंडाईबारी येथील मंदिर परिसरातील चौपदरीकरण झालेल्या रस्त्यावर वळण घेत असताना चालकाचा बसवरील ताबा सुटला आणि बस थेट संरक्षण कठडे तोडून खालील रस्त्यावर आदळली या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच तातडीने बचाव कार्य सुरू करण्यात आले गंभीर जखमी प्रवाशांना तातडीने एकशे आठ रुग्णवाहिकेच्या मदतीने दहिवेल येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले तसेच किरकोळ जखमी झालेल्या काही प्रवाशांना विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले अधिक गंभीर जखमी प्रवाशांना पुढील तातडीच्या उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात आणि काही अत्यावस्थ प्रवाशांना धुळे शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले या भीषण अपघातामुळे परिसरात शोककणा पसरली लक्षशाई हक्का न्यूज चॅनल साठी जयेश वाणी विसरवाडी झालं आम्ही येतो आम्हाला आम्हाला हो बी नाही ते कसं होत झालं पूल वरून डायरेक्ट एकदम स्पीड मध्ये होतो गाडी एकदम हळूहळू एकदम आम्ही सर्व आरोड्या मारायला लागलं खाली चालले गेले थोडस खाडी बसलेली होती ते सर्व खाडीमध्ये चालले गेले जखमी किती होते जखमी जखमी चार लोक होते माझ्या समोर आणि इकडे सर्व मुख्य मार वाले मुख्य मार जास्त जखम आले त्यांना कुठे घेऊन गेले ते कुठे जात होते आम्ही सुरत जातो कुठून आले आम्ही दुड्यावरून आलो आणि एक बाईच तर सीट खाली माझे पप्पा आहेत आम्ही लोक एकच सीट दादा शरद पाटील कुठून जात होते तुम्ही जात होतो जात होतो ते गाडी कुठे पलटी झाली असं गाडी पलटी कशी झाली होता टर्निंग गाडी कव्हर कंट्रोल केली नाही ड्रायव्हरने डायरेक्ट स्पीडने नाही केली ब्रेक मला खाली आली गाडी फुल स्पीड मध्ये होती टर्निंग मध्ये काही कवर झाली नाही पलटी झाली किती लोक होते दादा गाडीमध्ये तीस ते चाळीस लोक होते तीस ते चाळीस लोक होते સગડ્યા લાગેલા પંદર વીસ પચીસ જણ લાગર